सांगलीतील मैत्रीण संघटनेने नवरात्रीचे औचित्य साधत चक्क खऱ्याखुऱ्या हत्तीसोबत महाहादगा साजरा केलाय. या महाहादग्यामध्ये शाळकरी मुली, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मैत्रीण संघटनेच्या अध्यक्षा नीता केळकर यांनी या महाहादग्याचं आयोजन केलं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महाहादग्यामध्ये कुंथुगिरी येथील गजलक्ष्मी हत्ती सहभागी झाला होता. हा हत्तीच सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. हादगा खेळत असताना नेहमी प्रतिकात्मक हत्ती समोर ठेवण्याची प्रथा आहे. त्या हत्तीच्या भोवती हादग्याची गाणी म्हणत आया बहिणी फेरा धरत असतात. सांगलीची शान समजल्या जाणाऱ्या बबलू हत्तीच्या निधनानंतर सांगलीकरांना हत्तीची प्रतीक्षा होती. आज या महाहादग्याच्या निमित्ताने मैत्रीण संघटनेच्या नीता केळकर यांनी पुढाकार घेत कुंथुगिरी येथील गजलक्ष्मी हत्ती या महाहादग्यासाठी आणला होता. खऱ्याखुऱ्या हत्तीसोबत हादगा खेळत असताना आबालवृद्धांना एकच आनंद झाला होता. तसेच या हादग्याच्या तालावर गजलक्ष्मी हत्तीसुद्धा डुलत होता. त्यामुळे सांगलीकरांनी प्रत्यक्ष हत्तीसोबत आज महाहादगा साजरा करत आनंदोत्सव घेतलाय.
यामध्ये टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. असा प्रसंग होणे नाही. खूप सुंदर, आज खूप छान.
यमुना यमुना जमुनाची बारीक वाळू तेथे खेळे शिलार शिलार वळला बाळा वेलाळा आम्ही जातो वर.
ओढा ताण एकमेका बघा. असा लहान करा, आतल्या बाजूला या सगळ्यांनी. ओढाओढी करू नका हाताच्या.
आज सांगलीमध्ये हा महाहदगा घेता झालेला आहे, त्याचा खूप मला आनंद होतोय, कारण बबलू हत्तीनंतर सांगलीमध्ये हत्तीची उणीव आम्हाला सगळ्यांना भासत होती आणि म्हणून ही कुंथुगिरीची गजलक्ष्मी आज इथं मुद्दाम साक्षात आणली आहे. आणि तुम्ही बघताय की ह्या शाळेतली मुलं, लहान बालकं, आबालवृद्ध, आमच्या सर्व महिला भगिनी या हत्तीच्या ओढीनं बबलूची उणीव भासती आणि आम्ही त्या ओढीनं आज आम्ही साक्षात इथं हस्तनक्षत्राच्या निमित्तानं महाहदगा ठरवला आहे. लक्ष्मीच्या मंदिरात इथे नवमहाराष्ट्र हायस्कूलच्या प्रांगणात हा अतिशय उत्साहात हदगा पार पडला, याचा मला खूप आनंद होत आहे आणि हे गजलक्ष्मीला आणून करायचं भाग्य मला लाभलं आहे. धन्यवाद.